तुम्ही जेव्हा भेंडीची भाजी बनवता तेव्हा ती चिकट होते का? तर आज चिकट न होण्यासाठी मी एक खास टिप तिथे सांगणार आहे. भेंडी चिकट न होण्यासाठी काय करावं, तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रोहिणी, तुमचे रोहिणी होम किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर चला सुरुवात करूया. इथे मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये जिरं, कढीपत्ता टाकला आहे आणि त्यानंतर इथे बारीक कापलेला लसूण आणि हिरवी मिरची आहे. 2 हिरवी मिरची घेतली मी, ती छान आपल्याला परतून घ्यायची. लसूण खूप खरपूस नाही भाजायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा आहे. कांदा छान परतला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडंसं मीठ घालून हे परतून घ्यायचं, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो लवकर शिजेल. त्यानंतर इथे थोडीशी हळद टाकायची आणि हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर भेंडी छान स्वच्छ धुवून घेतले, कपड्याने पुसून घ्यायचे आहे, नाहीतर भेंडी चिकट होते. भेंडी ओलसर नाही राहू द्यायची आहे आणि अशा पद्धतीने याचे गोल काप करून घेतलेले आहेत. भेंडी जर ओली राहिली तर भेंडी चिकट होण्याची खूप शक्यता असते, त्यामुळे भेंडीला छान कोरडी करून घ्यायचे आणि मग कापायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही भेंडी मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी मसाले टाकले, धने जिरे पावडर, पावभाजी मसाला, आमचूर पावडर, लाल मिर्च पावडर. लहान मुलांसाठी ही भाजी करणार असाल तर मसाले कमी वापरले तरी चालेल, कारण यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भेंडी अगोदर शिजू द्यायची आणि शेवटी आपल्याला मीठ घालायचे, त्याने भेंडी चिकट होणार नाही. सुरुवातीला जर मीठ टाकलं तर भेंडी चिकट होते. त्यानंतर भेंडी छान मऊ झाल्यानंतर इथे बारीक शेंगदाण्याचं कूट मी टाकले आणि कोथिंबीर. हे छान आपल्याला परतून घ्यायचे 2 ते 3 मिनटं फक्त, खूप वेळ जास्त नाही परतायचं. भेंडी अगदी खूप जास्त शिजवायची नाही, थोडीशी कच्ची पक्की असली की ती खायलासुद्धा छान लागते. आता आपली भेंडीची भाजी जी आहे ती 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा रंग देखील किती सुरेख आला आहे, हिरवीगार भेंडी आहे. गरमागरम पोळी बनवायची आणि अशी ही भेंडीची भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकतात. लहान मुलांना तर अगदी आवडीने खातील, इतकी सुंदर लागते. तर नक्की करून पहा. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया अशाच पुन्हा एका छान खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.